अचलपूर मतदारसंघामधून अपक्ष उमेदवार भगवाधारी ठाकुर प्रमोदसिंह गड्रेल बटन क्रमांक 13 व निवडणूक चिन्ह अंगठी ही आहे. पहा यांची मुलाखत जनतेच्या हितासंबंधी.
आपण अचलपूर मतदारसंघामध्ये गड्रेल यांचीवाली उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, तरी आपण त्यांची प्रतिक्रिया 2 मिनिटासाठी आपण जाणून घेऊया. आपण सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळाली आहे आणि त्यानंतर तुम्ही जर निवडून आले तर सर्वात पहिले कोणत्या कामाला प्राधान्य द्याल?
पहिले तर मी सांगू इच्छितो, मला उमेदवारी मिळालेली नाही पक्षाची. मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढतोय. माझं चिन्ह हे अंगठी आहे आणि जसं की मी यापूर्वी अनेक सभांमधून आपल्या अनेक चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. गेली 25 वर्ष सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे प्रलंबित राहिलेले आहेत आणि जनता त्रासलेली आहे. म्हणजे हे या सगळ्या गोष्टी तर होतच आहेत मतदारसंघामध्ये आणि या सगळे संपूर्ण महाराष्ट्रात होत असतात. रस्ते, नाल्या हे ज्या पारंपरिक त्याच त्याच मुद्द्यांवर निवडणुका लढवल्या जातात आहेत. परंतु या मतदारसंघात प्रत्येक इंडिव्हिज्युअलला म्हणजे वैयक्तिक प्रत्येक माणसाला आजच्या डेटला मदतीची आवश्यकता आहे. श्रीमंत म्हणजे जे सधन आहेत जे लोक, त्यांचं प्रमाण 25% आहे आणि बाकी 75% जनता जी आहे ती अतिशय गरिबीत हालाकीचे दिवस काढत आहे. त्या लोकांना सर्वांना त्यांचं जीवनमान आणि रोजच्या दैनंदिन जीवनासाठी त्यांना मदतीची आवश्यकता आहे. प्रत्येक मतदाराला ही वैयक्तिक मदत होणं आवश्यक आहे आणि त्याच्याकडं दुर्लक्ष केलं जातं आहे. दर इलेक्शनमध्ये मत मागायला या मतदारांकडे जातात आणि त्याच्यानंतर 5 वर्ष त्यांच्याकडे कोण पाहतच नाही. प्रत्यक्षात बेरोजगारी अशी एका दिवसात दूर होणार नाही, परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जनतेने मला संधी द्यावी यावेळी तुमची सेवा करण्याची. माझा शब्द आहे की माझ्या दारात, माझ्या पाशी जो व्यक्ती मदतीसाठी येईल, मग तो बेरोजगार असेल आणि तो होतकरू असेल तर आणि तो म्हणला की भाऊ मला व्यवसाय करायचा आहे, मी वैयक्तिक त्याला मदत करेन. पण लोकांना वैयक्तिक मदतीची जास्त आवश्यकता आहे.
मागील विद्यमान आमदार सध्या मुद्दा घेऊन बसलेले, दिव्यांग मतदारसंघाचा मुद्दा घेऊन इलेक्शन लढत आहे आणि महायुतीचे जे बबलू देशमुख आहे हे लाडक्या बहिणीचा मुद्दा घेऊन उपस्थित करून आपले मतदारसंघ मागील 5 वर्षामध्ये आपण अनेक प्रकारचे कार्य केले, पण आपल्याला या ठिकाणी तिकीट नाकारले गेले. आपण आपला मुद्दा कोणता असेल? आपला महत्त्वाचा मुद्दा कोणता?
हे पहा, तुमचं बरोबर आहे, परंतु जे माझे दिव्यांग बांधव आहेत या मतदारसंघात, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांची संख्या जर तुम्ही पाहिली तर आपल्या मतदारसंघात 2-2.25 हजार दिव्यांग बांधव आहेत. आणि ह्या मतदारसंघात जे दिव्यांग बांधव आहेत 2,000 लोकांसाठी मला असं वाटतं की मला जर संधी मिळाली तर त्यांच्यासाठी आजपर्यंत न झालेलं भरीव काम मी करू शकेल. आणि हा चुनावी मुद्दा होऊ शकत नाही निवडणुकीचा. आपण ही मदत करतोय, सोशल वर्क करतोय, त्याला राजकीय रंग देण्याची आवश्यकता नाही. आणि राहिला विषय लाडकी बहीण योजनेचा, तर मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे आणि उद्या जेव्हा मी निवडून येईल मी परत माझ्या पक्षातच जाणार आहे. लाडकी बहीण योजना माझ्या पक्षाने आणलेली आणि ती ह्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी उपयोगीच आहे. लाडक्या बहिणींची त्या माध्यमातून मदत होत आहे. परंतु लाडक्या बहिणीला या मतदारसंघात माहिती आहे की त्यांचा खरा लाडका भाऊ ठाकूर प्रमोद सिंग गडरेल आहे. जय श्रीराम. त्या भविष्यात त्या लाडक्या बहिणींना या सरकारने दिलेले हे 1500 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये याच्यासोबत त्यांचं संरक्षण, त्यांचं रक्षण हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या लाडक्या बहिणींना माहिती आहे की त्यांचा हा भाऊ ठाकूर प्रमोद सिंग गडरेल त्यांचं संरक्षण आणि रक्षण करण्यासाठी कायम त्यांच्यासोबत उभा आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आम्हाला आमच्या चॅनलच्या वतीनं आम्ही मतदारसंघांना भरघोस मतांनी यांना निवडून द्यावे अशी आम्ही विनंती करतो. आणि माझे दोन शब्द या ठिकाणी तुम्हाला आपण वेळातला वेळ काढून आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद.